JEE आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. IIT, NIT, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. 11वी 12वी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या JEE, NEET, CET परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
बहुचर्चित प्रलंबित नागरिकत्व सुधारणा विधेयक सोमवारी पारित करण्यात आल्यानं जिल्हा भाजपनं पंतप्रधान नरेंद्र मोदींसह NDA आघाडीचे खासदार नेते यांचं फटाके वाजवून घोषणा देत अभिनंदन केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली NDA खासदार यांच्या सहकार्यानं 5 वर्षापूर्वी संमत झालेलं विधेयक सोमवारी पारित झाल्यानं अल्पसंख्याक यांना भारतीयत्व नागरिकत्व मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. यापूर्वी भारतीय नागरिकत्वासाठी 11 वर्ष थांबावं लागत होतं. आता 6 वर्षात हे नागरिकत्व मिळणार आहे. यासाठी विरोधकांनी भरपूर विरोध केला होता. यावर NDA खासदार आणि नेत्यांनी योग्य मार्ग काढला आणि ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोमवारी अधिसूचना जाहीर केली. जे अल्पसंख्याक आहेत अशांना दिलासा देणारा निर्णय आहे. यासाठी NDAसह महाराष्ट्र सरकारचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार या सर्वांनी पाठिंबा दिला. त्याबद्दल जिल्हा भाजपच्या वतीनं फटाके वाजवून अभिनंदन करण्यात आलं. यावेळी जिल्हा पदाधिकारी रणजित देसाई, बंड्या सावंत, तालुका अध्यक्ष संजय वेंगुर्लेकर, आनंद शिरवलकर, रुपेश कानडे, ॲडव्होकेट राजीव कुडाळकर, विजय कांबळी, सुनील बांदेकर, अनिल कुडपकर, निलेश परब, शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा संघटक रुपेश पावसकर, कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. जनमानसासाठी जी काही विधेयकं आहेत ती पारित होण्यासाठी पुन्हा मोदी सरकार येणं आवश्यक आहे, असं प्रतिपादन जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी केलं. पाहूयात.
पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखालील तमाम आपल्या भारतीय जनता पार्टीचे आणि त्याच्याबरोबर आपल्या NDA आघाडीतल्या सगळ्याच खासदारांचं, सगळ्याच नेत्यांचे जाहीर आभार आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने मानत आहोत या ठिकाणी. कारण बहुचर्चित असं भरपूर दिवस जे प्रलंबित होतं असं CAA अर्थात नागरिकत्व सुधारणा विधेयक खरं तर संमत झालं होतं 5 वर्षापूर्वी आणि त्याची अधिसूचना आजच्या दिवशी जारी करण्यात आलेली आहे आणि या विधेयकाने अल्पसंख्याक जी हिंदू मंडळी आहेत, जी शीख आहेत, जैन आहेत, पारसी आहेत, या सगळ्या 6 प्रकारच्या लोकांना बांगलादेश असेल, पाकिस्तान असेल, अफगाणिस्तान असेल, इथून जी लोकं आलेली आहेत त्या सगळ्यांना भारतीय नागरिकत्व मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. खरं तर यापूर्वी भारताचं नागरिकत्व जर हवं असेल तर त्यांना 11 वर्ष थांबावं लागत होतं, पण आता या कायद्यान्वये आपल्याला 6 वर्षामध्ये नागरिकत्व मिळणार. त्यामुळे 2014 किंवा आता जर 6 वर्ष आपण मागे गेलो तर तिथपर्यंत सगळ्या लोकांना भारतीय नागरिकत्व मिळणं आता या विधेयकाने सोपं झालेलं आहे. विरोधी पक्षांनी या विधेयकाला भरपूर विरोध केलेला होता, पण असं असताना सुद्धा आपल्या NDAच्या सगळ्या खासदार आणि NDAच्या सगळ्या नेत्यांनी यावर चांगला मार्ग काढला आणि सन्माननीय मोदीजींनी आज त्याची अधिसूचना काढली. हा तमाम भारतीयांच्या दृष्टीने भारत ज्यांचा ज्यांचा सन्मान करणारे सगळे जे काही हे आहेत, अल्पसंख्याक आहेत, त्या सगळ्यांना दिलासा देणारा निर्णय आहे. त्यामुळे आम्ही पंतप्रधान मोदी साहेब असतील, त्याच्याबरोबर सगळेच आमचे NDAचे घटक असतील आणि महाराष्ट्रातीलही आमचं या सगळ्याला ज्यांनी पाठिंबा दिला ते आमचे शिंदेसाहेब मुख्यमंत्री असतील, देवेंद्रजी असतील, अजित पवारजी असतील, ह्या सगळ्यांचं आम्ही या आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही जाहीर अभिनंदन करतो. आणि अशाच प्रकारचे एक एक विधेयकं जी जनमानसासाठी खरंच गरजेची आहेत ती सगळी विधेयकं अशाच प्रकारे पारित होण्यासाठी पुन्हा एकदा मोदी सरकार तिसऱ्या टर्ममध्ये आलं पाहिजे आणि ज्या ज्या गोष्टी आपल्या प्रलंबित राहिलेल्या आहेत, या देशाला महासत्ता बनवण्याच्या दृष्टीने ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या त्या सगळ्या गोष्टी परिपूर्ण होतील, यासाठी पुन्हा एकदा मोदी सरकारना निवडून देण्याचा आणि 400 अबकी बार 400 पार या घोषणेसाठी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते नव्या उमेदीने पुन्हा एकदा कामाला लागलेले आहेत. धन्यवाद.
अब की बार 400 पार. फिर एक बार भारत माता की जय.
मोदी सरकार,
भारतीय जनता पार्टीचा
विजय हो.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.